jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नेवासा तालुक्यातील गोधेगाव भालगाव परिसरात गेल्या 2 दिवसात बिबट्याने 2 वेगवेगळ्या ठिकाणी दर्शन दिलं. तसेच प्राण्यांवर हल्ला केल्याने शहराजवळील ग्रामीण भागात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. लोकसभा निवडणुकीत फेक नेरेटिव्हच्या माध्यमातून विरोधी पक्षाला यश मिळालंय. याच फेक नेरेटिव्हचा आधार घेत वोट चोरीच्या माध्यमातून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु बिहारच्या जनतेने या विरोधकांना पूर्णतः धोबी पछाड केलंय आणि यात काँग्रेसचे अस्तित्व संपुष्टात आलंय. महाराष्ट्रात ही वोट चोरीचे मोर्चे काढणाऱ्यांना तोंड लपवायला जागा राहिली नाही. अजून किती दिवस निवडणूक आयोगावर तुम्ही आरोप करणार आहात, असं जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाथर्डी पोलिसांनी तालुक्यातील अवैध दारू व्यावसायिकांविरोधात मोहीम उघडली आहे. या मोहिमेअंतर्गत माळी बाभुळगाव शिवारात पोलिसांनी शुक्रवारी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा टाकून 22,000 मुद्देमाल जप्त केलाय व एकास अटक केलाय. माळी बाभुळगाव शिवारात सुखदेव धोंडीराम तिजोरे हा आपल्या राहत्या घरात आडोशाला गावठी हातभट्टी दारू तयार करून विक्री करत होता. कर्जत राशीन रस्त्यावर चिंदाई देवी मंदिराजवळ बुधवारी रात्री दुचाकीवरून पडून एकाचा मृत्यू झाला. राजेंद्र सोमनाथ होले असे त्याचं नाव आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बुधवारी रात्री राजेंद्र हे दुचाकीवरून कर्जतहून राशीनकडे येत होते. चिंदाई मंदिराजवळ झालेल्या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. होलेवाडी येथे गुरुवारी सकाळी 10 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, विवाहित मुलगी असा परिवार आहे. पाथर्डी पोलीस स्टेशनच्या पथकाने 13 नोव्हेंबरच्या रात्री तालुक्यातील भुते टाकळी फाटा येथे हॉटेल अक्षया लॉन्जिंग व बियर बार परमिट रूम समोर पत्र्याच्या शेडमधील खोल्यांमध्ये छापा टाकून वेश्या व्यावसायिकांचा पर्दाफाश केला. यावेळी 16 महिलांची सुटका करण्यात आली आहे. या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना मिळाली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. तब्बल 3.5 वर्षापासून फरार असलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी पकडण्यात अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाला यश आलंय. राहता तालुक्यातील चितळी येथे सापळा रचत आरोपीला जेरबंद करण्यात आलाय. आरोपीचं नाव संजय दादू निकाळे असं आहे. राहता पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. शेवगाव शहरातील भगतसिंग चौक परिसरात पिसाळ गल्लीत काल मध्यरात्री मयूर पिसाळ यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या त्यांच्या मालकीच्या 3 मोटारसायकलींनी अचानक पेट घेतल्याने परिसरात खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी तत्काळ धाव घेऊन आग विझवल्याने मोठी दुर्घटना टळली. अहिल्यानगर तालुक्यातील इसळक गावात काल एका 10 वर्षीय राजवीर कोतकर या चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला केला. या घटनेनंतर आज गावभर प्रचंड संतापाचं वातावरण पाहायला मिळत आहे. हल्ल्याच्या निषेधार्थ इसळक, निंबळक आणि खारे कर्जुने या तीनही गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. नागरिकांची एकच मागणी आहे, बिबट्याला पकडून ठार करा आणि अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात. गावकरी आज रस्ता रोको आंदोलन करणार असून वन विभाग आणि जिल्हा प्रशासनाविरोधात निकाली कारवाईची मागणी तीव्र झाली आहे. नगर मनमाड रोडवरील नागापूर गावठाण परिसरात महापालिकेच्या मालकीच्या रस्त्यावर बेकायदेशीर उभारण्यात आलेल्या पत्र्याच्या शेडमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. दिनेश छाबरिया यांनी संबंधित जागेवर पत्र्याचा शेड उभारून ते भाड्याने दिल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला असून या अतिक्रमणामुळे रस्त्याची रुंदी कमी होऊन वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण होत आहे. गेल्या 7-8 महिन्यांपासून या अतिक्रमणाबाबत महापालिकेकडे वेळोवेळी तक्रार करूनही फक्त वरचीवर दिखाऊ कारवाई होत असल्याने नागरिकांत संताप वाढला आहे. दिनेश छाबरिया महापालिकेच्या रस्त्यावरच गाळे उभारून त्याचे भाडे गोळा करत आहे. हे स्पष्ट अतिक्रमण असूनही महापालिका त्याच्यावर कठोर कारवाई करत नाही. उलट अतिक्रमण विभागाशी संगमत करून हे अनधिकृत काम सुरू ठेवण्यास मदत केली जात आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.